काउन्सिलिंगमधील असाच एक प्रश्न, सर मी खूप मेहनत घेतो, खूप प्रयत्न करतो, पण नशीब मला साथ देत नाही आणि त्याच्यामुळे माझ्या पदरी अपयश येतं, त्यातूनच मी डिप्रेस झालोय आणि ह्यातून बाहेर पडण्याचा तुम्ही काहीतरी उपाय सांगाल का? त्यांच्याशी जे मी गप्पा मारल्या त्यातील एक छोटासा भाग श्वेतपर्ण पंख मनाचे या सदरात आपल्यासाठी घेऊन आलोय. मी जे काही सांगणार आहे ते खूप महत्वाचे आहे, थोडक्यात सांगणार आहे, समजून घेण्याचा नीट प्रयत्न करा. पहा, ज्या वेळेला बाळाचा जन्म होतो त्यावेळेला 5व्या किंवा काही ठिकाणी 7व्या दिवशी सटवीची पूजा केली जाते आणि तिथे पहिल्यांदा पाटी पेन्सिल ठेवली जायची, आता वही आणि पेन ठेवलं जातं आणि असं म्हटलं जातं की सटवी येते आणि ती त्या बाळाचं भविष्य लिहिते आणि त्या प्रारब्धानुसार त्याच्या आयुष्यामध्ये घटना घडत असतात. मग हे जे काय आहे त्याला आपण काय म्हणतो, हा नशिबाचा भाग आहे का? हा, सटवीने जे लिहिलंय ते आयुष्यामध्ये घडत जाणार, आपण त्याला नशीब म्हणू. जे काही देवाने रचिलं आहे ते तसंच्या तसं घडत जातं, त्याला आपण काही नाही करू शकत. आणि हे जे काही आपलं आयुष्य असतं त्याच्याच जोडीला अजून एक आयुष्य आहे जे पॅरलली चालतं, जे समांतर चालतं. एक दैवलिखित चालतं आणि एक आपण लिहिलेलं चालतं. दैवाने जे लिहिलेलं आहे ते तसंच घडत जाणार आहे, त्या घटना तशाच घडणार आहेत. त्या घटनांकडे आपण कोणत्या दृष्टीने पाहायचंय, येणारं अपयश कोणत्या दृष्टीने पाहायचंय आणि मग त्याच्यातूनच आपल्याला आनंद जर मिळाला, आनंद जर आपल्याला शोधता आला तर आणि तर आपलं आयुष्य आनंदी होऊ शकतं वाईट घटनांमधूनही. फॉर एक्झाम्पल, जर समजा माझ्या आयुष्यातून माझी जवळची एखादी व्यक्ती निघून गेली, अतिशय वाईट घटना आहे, मग त्याच्याने मी आनंदी कसा होईन? जर ती व्यक्ती माझ्या आयुष्यातून निघून गेली आहे, त्या व्यक्तीचं पुढचं आयुष्य तर मला माहिती नाही, कदाचित त्या व्यक्तीच्या पुढच्या आयुष्यामध्ये खूप खडतर असा प्रवास असेल, खूप यातना असतील आणि देवाने त्या यातनामधून त्यांना सुटका देण्यासाठी त्यांना आता माझ्या आयुष्यातून घेऊन गेले, त्या व्यक्तीच्या भल्यासाठी ती व्यक्ती माझ्यातून निघून गेली आहे, त्यात मला आनंद आहे. जर अशा रीतीने तुम्ही घडणाऱ्या घटना ज्या नशिबाने आपल्या समोर ठेवलेल्या आहेत त्या घटनामध्ये सकारात्मक दृष्टीने जर आनंद शोधला तर आपलं आयुष्य, आपल्या आयुष्याची स्क्रिप्ट हे आनंदी होऊ शकते. मग प्रत्येक वेळेला नशीब हे काय वाईट असतं असं जर आपण नाही पाहिलं आणि त्याच्यातून आपण चांगलं पाहिलं तर साहजिकच आहे डिप्रेशनमध्ये जाण्याची आणि त्याच्यामधून अपयशामध्ये चांगलं काहीतरी पाहण्याची आपल्याला बळकटी मिळते, या दृष्टीने त्या अपयशाकडे पाहण्याची खूप गरज आहे. तर आपण नशिबाला दोष न देता स्वतःच्या कर्माने काहीतरी निर्माण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.